वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय निलेशजी विश्वकर्मा यांच्या सूचनेप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजितदादा घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील संजयजी भोकरे कॉलेजमधील सभागृहात सांगली जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती व निवडीसाठी बैठक घेण्यात आली. वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवकांनी युवतींनी एकच गर्दी केली होती. मोठ्या संख्येने युवक आणि युवती या मुलाखतीसाठी हजर झाले होते. यावेळी युवा नेते इंद्रजितदादा घाटे यांनी युवक युवतींचं मार्गदर्शन करताना देशामध्ये आणि राज्यामध्ये वाढती महागाई, खाजगीकरण, नोकर भरती मध्ये कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होतं आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर वंचित समूहाने एकत्रित येऊन भांडवलदार सरकारविरुद्ध बंड पुकारला असून युवक आणि युवतींनी प्रकाश आंबेडकरांचे हात अजून बळकट करण्याचं आवाहन केलं. तसेच राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणीही यावेळी इंद्रजितदादा घाटे यांनी केली. महाराष्ट्र राज्यातील राजकारण प्रस्थापित पक्षांकडून गढूळ होत असताना एकमेव वंचित बहुजन आघाडी हा पक्ष विकास आणि न्यायाची गोष्ट करतोय आणि म्हणूनच प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचितमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतात. गोरगरीब, शोषित, पीडित न्याय हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी पक्ष असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी बापट कांबळे, रामचंद्र कांबळे, आयुष जितेंद्र कोलप, समता सैनिक दल जिल्हाप्रमुख माननीय रतन तोडकर, भारतीय बौद्ध महासभा माननीय सुमेध माने, युवा आघाडी उत्तर जिल्हाध्यक्ष, नांद्रे ग्रामपंचायत सदस्य आयुब प्राशिक काकडे, आयु दिलीप मदने आणि स्वप्नील खांडेकर, युनुस चाबुकस्वार, मिलिंद कांबळे, मोहसिन खान, प्रशांत कदम, दीक्षांत सावंत, अतुल पिसाळ, धीरज कांबळे, कैफ जमादार, सिद्धार्थ माळी, ओंकार भोसले, मोहन झाडगे, श्रीधर पडळकर, राहुल खरात, सचिन सखरे, कविश कांबळे, सिद्धार्थ कांबळे उपस्थित होते.